नमस्कार सर, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव <clears throat> ऋषिकेश रमण कोरडा, राहणार करसूड, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
ओके. आता हा तुमचा जो गवारचा प्लॉट दिसतो आपल्याला बघा, हा पूर्ण तुमच्या विक्रमगड करसूडमध्ये भरपूर प्रमाणात गवार लागवड झालेली.
हां. हो.
आणि इकडे ह्या वर्षीचा प्रॉब्लेम आहे का तिला बाज येत नाही. हा, तर बाज येत नाही म्हणजे तिला सेटिंगच होत नाही. तर त्यासाठी आता आता तुमची जी गवार आहे तिला तुम्ही काय दिलेले?
<clears throat> मग गवारच्या सेटिंगसाठी मी Floramax <clears throat> Bloom Pro आणि MicroBoost याची तिन्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे केला. स्प्रे केल्यानंतर <clears throat> गवारला पहिले फुलधारणाच होती, नंतर मग आता फळधारणा पण व्हायला लागले. गवारची क्वालिटी पण एकदम हिरवीगार व्हायला लागले, शेंग पण वाढायला लागले.
इतर जे आता इथं शेतकरी सगळीकडे प्रॉब्लेम आहे सगळ्यांचाच.
हां
तर त्यांचा गवारची हाईट जवळपास माझ्या अंदाजे कमरेपर्यंत झालेली, तरी कोणाकडे बाज नाहीच आहे.
हां हां हो.
हा, आता हे तुमच्याला बाज आलाय तर तुम्ही हे औषध वापरून म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
हे औषध दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण वापरलं पाहिजे. <clears throat> त्याचं चांगलं बेनिफिट आहे, चांगले फायदे भेटेल, चांगली शेंग निवडेल, तुमची शेंगाला जास्त भाव भेटेल. यासाठी तुम्ही पण <clears throat> लवकरात लवकर याची फवारणी करून घ्यावी.
बाकीच्या लोकांनी.
हां.
आता हे तुम्ही इथं जर स्प्रे मारलाय तर इथं किती शेतकरी तुमच्या प्लॉटवर बघाय आले 2 दिवसापासून?
माझ्या प्लॉटवरती <clears throat> 5-10 जणांनी विजिट केले आणि प्लॉट बघून ते पण <clears throat> शेतकरी तयार झाले की आम्ही पण वापरून बघतो असं प्रॉडक्ट.
वापरून बघतो. हां हां, पण एकंदरीत तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
<clears throat> शेतकऱ्यांनी CropTechचे सर्व औषधे चांगले आहेत, तर शेतकऱ्यांनी CropTechचे औषधे घेऊन वापर करावा आणि चांगले उत्पन्न काढावे असं.
धन्यवाद.